कोल्हापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयातील वाहन पासिंग प्रक्रियेत होत असलेल्या त्रुटी आणि वाढीव शुल्क व खाजगीकरणाच्या हालचालींविरोधात वाहनधारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पासिंगसाठी वापरला जाणारा ट्रक पूर्णपणे दुरु दुरावस्थेत असून त्यावरून जाणाऱ्या वाहनांना अनावश्यक कारणांवर फेल रिमार्क दिलं जात असल्याची तक्रार करण्यात आली. मात्र एजंटमार्फत येणाऱ्या वाहनांना सहज पासिंग मिळत असल्याचा आरोपही करण्यात आला. गेल्या दोन वर्षात फिटनेस शुल्क रुपये तीन हजार पाचशेवरून थेट रुपये तेरा हजार पाचशेपर्यंत वाढवण्यात आलं. तसेच पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून वार्षिक पासिंग फी तब्बल रुपये अठ्ठावीस हजार करण्यात आली असून ही वाढ फक्त महाराष्ट्रातच लागू असल्याचा दावा वाहनधारकांनी केला आहे. आर टी ओ आवारात नव्याने उभारण्यात आलेले मंडपात बी ओ टी तत्वांवर पासिंग करण्याची तयारी सुरू असून यामुळे आणखी आर्थिक बोजा वाहनधारकांवर पडणार असल्याची भीती व्यक्त झाली. या अन्यायकारक वसुलीला आळा घालण्यासाठी सर्व संघटनांनी एकत्र येऊन आवाज उठवावा, अशी मागणी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे पदाधिकारी दिनेश परमार, अस्लम सय्यद, संदीप पाटील, दत्ता फराकटे, अरुण पाटील यांनी केली. या संदर्भात निवेदन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि राज्याध्यक्ष उदय दळवी यांना सादर करण्यात आलं. शेंडूरहून अजित बोडके.